राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या वतीने मेईएफसी लॉजिस्टिक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, वेश्री, तालुका उरण या कंपनीमधील रिफर डिव्हिजन कामगारांचा 5700 वेतनवाढीचा करार हा संपन्न झाला. राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ चे राष्ट्रीय उपाध्यक्ष कामगार नेते संतोष घरत व रायगड जिल्हा अध्यक्ष गणेश यशवंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि कामगार संघटनेचे राष्ट्रीय महासचिव एन. बी. कुरणे यांच्या मार्गदर्शनाखाली 25 सप्टेंबर 2024 रोजी आरएमबीकेएस कार्यालय, जासई, उरण येथे वेतनवाढ करार हा संपन्न झाला. या प्रसंगी मेईएफसी लॉजिस्टिक प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापक हेमंत राणे, कमर्शियल हेड शंकर पिल्लाई, कामगार प्रतिनिधी मनोहर नाईक, के जानकीरामन हे उपस्थित होते. सदर करारामध्ये 5700ची भरघोस वाढ झाली. बेसिकमध्ये 50% रक्कम व इतर भत्त्यांमध्ये 50% आणि कालावधी 3 वर्षांकरता करण्यात आला. ओटी, महागाई भत्ता, बोनस, रेनकोट, सेफ्टी शूज, इतर सुविधा तसेच सरकारी नियमानुसार सर्व फायदे देण्याचे व्यवस्थापनाने मान्य केले. राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या नेतृत्वामुळे कामगारांना विविध सेवा सवलती चांगल्या पद्धतीने उपलब्ध होत असल्यामुळे कामगार वर्गामध्ये आनंदाचे वातावरण असून सर्व कामगारांनी कंपनी प्रशासन तसेच राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ याच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत.